नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मराठीमधील एक हॉट, ग्लॅमरस आणि बोल्ड अभिनेत्री म्हणून तेजस्विनी पंडितला ओळखलं जातं. तेजस्विनीने सिंधुताई सपकाळ अशा भूमिकेपासून ते बोल्ड अंदाजामधील भूमिकांपर्यंत अनेक कामे केली आहेत. तेजस्विनीचा आवाजही अगदी वेगळा आणि युनिक असा आहे. तेजस्विनी पंडित ही एक मराठी चित्रपट अभिनेत्री आहे. दिग्दर्शक केदार शिंदे यांच्या अग्गबाई अरेच्चा या चित्रपटातून तिने सिनेमा क्षेत्रात पदार्पण केलं होतं. तिने स्टार प्रवाहाच्या तुझं नि माझं घर श्रीमंतांचे या मालिकेमधून टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले होते. तेजस्विनीला तिच्या मी सिंधुताई सपकाळ, तू ही रे आणि ये रे ये रे पैसा मधील तिच्या प्रमुख भूमिकांसाठी ओळखले जाते. केदार शिंदे दिग्दर्शित अग्गबाई अरेच्चा या चित्रपटामध्ये तेजस्विनीने नकारात्मक भूमिका साकारली होती. त्यानंतर तिचे रखेली नावाचे एक नाटक आलेले आहे. त्यानंतर तिने वावटळ नावाचा सिनेमा केला, ज्यामध्ये तिने दहशतवादी गटात अडकलेल्या एका महिलेची भूमिका साकारली होती. पुढे ती गैर या चित्रपटामध्ये देखील दिसून आली होती. तेजस्विनीने ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित मी सिंधुताई सपकाळ या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली होती. 2013मध्ये आलेला तिचा मुक्ती हा चित्रपट शेतकरी आत्महत्या या विषयावर आधारित होता. त्यानंतर तिने स्वप्नील जोशी आणि सई ताम्हणकर यांच्यासोबत दिग्दर्शक संजय जाधव यांच्या तू ही रे या चित्रपटामध्ये काम केले. तिने समांतर नावाच्या अलीकडेच आलेल्या एका वेबसिरीजमध्ये मुख्य पात्रांपैकी एकाची भूमिका केली आहे. ही वेबसिरीज MX प्लेअरवर उपलब्ध आहे. 100 डेज नावाच्या एका मालिकेमध्ये तेजस्विनीने राणी नावाची प्रमुख भूमिका केली होती. तेजस्विनी ही अभिनेत्री ज्योती चांदेकर यांची मुलगी आहे. मी सिंधुताई सपकाळ या सिनेमासाठी तिला इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. मी सिंधुताई सपकाळ हा सिनेमा तेजस्विनीने दिग्दर्शित केला होता. नॅशनल फिल्म अवॉर्डचा बेस्ट स्क्रीन प्ले आणि डायलॉगसाठी या सिनेमाला हा पुरस्कार मिळाला होता. तेजस्विनी अलीकडेच निर्मातासुद्धा बनली आहे. तिने क्रिएटिव्ह वाईब नावाची प्रोडक्शन कंपनी सुरू केली आहे. प्लॅनेट मराठी OTTवर तेजस्विनीची नवीन वेबसिरीज लवकरच पाहायला मिळणार आहे. तेजस्विनीने तिचा बालपणीचा मित्र भूषण भोप याच्यासोबत 16 डिसेंबर 2012ला लग्न केलं होतं. लग्नानंतर काही दिवसांनी तेजस्विनी आणि भूषण हे वेगळे झाले आहेत. तेजस्विनीने याबद्दल उघडपणे काहीच सांगितलं नसलं तरीही दोघे देखील आत्ता वेगळेच राहतात. तेजस्विनी सध्या तिचं सिंगलहूड एन्जॉय करत आहे.
तेजस्विनी पंडित हिने तिची मैत्रीण अभिज्ञा भावे हिच्यासोबत मिळून तेजज्ञा नावाचा एक क्लोदिंग ब्रँड सुरू केला आहे. तेजस्विनीला आधीपासूनच स्वतःचे कपडे स्वतः डिझाईन करायला आवडतात. एक दिवस अभिज्ञा आणि तेजस्विनी यांना बोलता बोलता कळालं की आपले कपड्यांच्या बाबतीतले विचार हे एकसारखेच आहेत, मग आपण एकत्र काम सुरू करू शकतो. मग त्या दोघींनी मिळून तेजज्ञा हा ब्रँड सुरू केला. तेजज्ञाकडे सध्या साडी, वन पीस आणि ज्वेलरीचं कलेक्शन आहे. हा ब्रँड मुख्यतः खणांच्या विविध डिझाईन्सवर काम करतो. या कपड्यांचे सगळे डिझाईन्स तेजस्विनी आणि अभिज्ञा स्वतः तयार करतात. तेजस्विनी ही स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लक्षवेधी फोटो टाकत असते. नवरात्रीच्या काळातले तिचे नवदुर्गा रूपातले फोटो प्रचंड व्हायरल झाले होते. तसेच अनेकदा ती वेस्टर्न आउटफिट्समध्येही फोटो टाकत असते. या फोटोमध्ये तेजस्विनीच्या अदा ह्या घायाळ करणाऱ्या असतात. तेजस्विनीच्या समांतर या वेबसिरीजमधील स्वप्नील जोशीसोबतच्या काही बोल्ड सीनमुळे ट्रोल्सला सामोरे जावं लागलं होतं. यावर तेजस्विनी म्हणते, जे प्रसिद्ध असतात तेच ट्रोल्स होतात. मला अशा गोष्टींनी काहीही फरक पडत नाही. मध्यंतरी तिच्या वाढलेल्या वजनावरूनही तिला ट्रोल करण्यात आलं होतं. RJ Adish हा तेजस्विनीचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. 1994पासून ते एकमेकांना ओळखतात. अधीशने तेजज्ञा या ब्रँडसाठी फोटोशूट देखील केला आहे. अधीशनंतर श्रेया बुगडे, अभिज्ञा भावे आणि धीरज असे तिचे तीन जवळचे मित्र आहेत. इंस्टाग्रामवर तेजस्विनी पंडित हिचे सुमारे 1 मिलियन फॉलोअर्स आहेत. तेजस्विनी पंडित हिच्या अभिनय आणि चित्रपट निर्माता तसेच दिग्दर्शक या कारकिर्दीसाठी Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.